तू नाटककार झालास तसे धडे माझ्याकडेच घेतले एवढं लक्षात ठेव एकतर हा आहे म्हणून आम्हाला कॉम्प्लेक्स आली इतक्या कविता म्हणत असतो ना हा आणि त्यात काही कार्य मला <laughs> माझा आणि संबंध नाही फक्त लहानपणी खूप वेळा कविता कविता म्हणायचो कारण माझ्या मोठ्या बहिणीचं नाव कविता होत आणि राजसाहेब म्हणाले एक कविता म्हणायची म्हणून कोण नाही म्हणतो हिंदीत म्हणतात ना मरता क्या न करता असे ते मी आपला एक प्रयत्न करतो स्पृहाने जे एक नाव घेतलं वैभव जोशी खूप गुणी कवी आहे त्यांची कविता आहे अभिजात भाषा ही मोहर लखलखली लख लाखो करोडो हृदयातून झगमगली अभिमानाची फुंकर पडता ठिणगी धगधगली पायवाट ही ध्येय जिद्दीने चाले क्षितिजाकडे घडे मराठी पाऊल पडते पुढे हजार वळणे हजार वेशी झेंडा फडके देश विदेशी सिम्मोल्लघन करण्याची ही परिसीमा झाली माय मराठी वाजत गाजत दिल्लीला आली दहा दिशांतून महाराष्ट्राचे दुमदुमले चौघडे मराठी पाऊल पडते पुढे यात एक काहीतरी एक टंग ट्विस्टर आहे अडकलो तर सांभाळून घ्या मरगळलेली कात टाकुनी शाई वाहे रक्तामधुनी सालनकृत देखणी कधीही भाषा रणरागिणी सळसळणाऱ्या समशेरी सम सळसळती लेखणी आज तिच्या या एल्गाराचा स्वर गगनाला भिडे मराठी पाऊल पडते पुढे धन्यवाद पण आता इथे आलोच आहे तर मला एक खूप एक खूप लाईन आहे ती मला म्हणाशी वाटते ती म्हणतो आणि माझी कविता संबोधतो झटकून टाक ती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता डोळ्यात फुले अंगार भगवा रक्तात जागु दे आज भवानी माता ओ राजे जीर जीर ओ राजे ओ जे जी धन्यवाद